आज या ठिकाणी सिंधी या भुसावळ तालुक्यातील या गावातील आमचा बौद्ध समाजाचा एक कामगार सुनील भाऊ सपकाळे हे या ठिकाणी वरणगाव फॅक्टरीमध्ये जनरल मॅनेजर राकेश ओझा यांच्या अंतर्गत त्या ठिकाणी कामगार म्हणून काम करत होते आणि काम करत असताना या ठिकाणी आज त्यांचा जो आहे मृत्यू झालेला आहे आणि शॉक लागून त्यांना या ठिकाणी मृत्यूस या ठिकाणी मरण या ठिकाणी आलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जनरल मॅनेजर वरणगाव फॅक्टरी भुसावळ तालुक्यातील या ठिकाणचे जे राकेश ओझा नावाचे जे जनरल मॅनेजर आहे, त्यांनी या ठिकाणी कुठल्याच पद्धतीने त्या ठिकाणी जे आहे त्यांना आर्थिक मदत या ठिकाणी मिळवून दिली नाही. सिंधी गावाचे सरपंच आयुष्यमान संदीप भाऊ सपकाळे आणि इतर सर्व तातडीने त्या घटनास्थळावरती गेले आणि मयत सुनील भाऊ सपकाळे यांचं या ठिकाणी PM करायला लावलं. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये इथून आता हे पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. वरणगाव पोलीस स्टेशनमधून आता हे सगळं काही वृत्त आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगत आहोत. या ठिकाणी या ओझा यांनी कुठल्याही पद्धतीने या कामगाराला या ठिकाणी जे हेल्मेट लागतं ते हेल्मेट दिलेलं नाही. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही साधनं लागतात, जे किट लागतं जे कामगारांना, आत्ताच आमच्या संदीप भाऊंनी मला कलेक्टर साहेबांचं एक पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की जेही अंगमेहनतीचे किंवा जेही असते कर्मचारी किंवा कामगार या ठिकाणी उन्हामध्ये काम करत असतील, त्या कामगारांना सर्व सवलती देण्याची जबाबदारी त्या ठिकाणच्या जनरल मॅनेजरची आहे. परंतु त्या ठिकाणी प्रेत पडलेलं आहे वरणगाव फॅक्टरीमध्ये, दवाखान्यामध्ये, तरी 4 तासानंतर त्या ठिकाणी जनरल मॅनेजर ओझा आले. ओझा जे आहेत हे या ठिकाणी वरणगाव फॅक्टरीवरती ओझा आहे आणि या ठिकाणी हे जे ओझं आहे हे कामगार विरोधी आहे, हे या ठिकाणी जे गोरगरीब विरोधी आहे, श्रमिक विरोधी आहे आणि म्हणून या माणसाने या ठिकाणी त्यांच्यावरती या आमच्या सुनील भाऊ सपकाळे यांच्या SC कामगाराच्या मृत्यू प्रकरणी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर या राकेश ओझाला या ठिकाणी हे आमचे सुनील भाऊ सपकाळे जे मरण पावले या मृत्यूस ते पूर्णपणे कारणीभूत आहेत, म्हणून त्यांच्यावरती कलम 306नुसार मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. या संदर्भात वरणगावचे इन्स्पेक्टर चौधरी साहेब यांच्यासोबत देखील आमच्या सर्व शिष्टमंडळ चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला निवेदन द्या, आम्ही कारवाई करू. त्यानंतर संबंधित जे ठेकेदार आहे ते मला वाटतं काय नाव ठेकेदाराचं नाव काय? ठेकेदार जे भिरूड आहे, त्या भिरूड ठेकेदाराला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. आम्ही सर्व लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवून त्याला पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. तिथले कर्नल चौधरी साहेब जे आहेत ते चांगले अधिकारी आहेत, वरणगाव फॅक्टरीचे सुरक्षा अधिकारी कर्नल चौधरी साहेब, ते तिथे आले. आम्ही सर्व तिथे संदीप मेंबर, मी, आम्ही सर्व लोकांनी आणि विशेष म्हणजे मैता सुनील भाऊ सपकाळेंचा मुलगा हा सूरज सपकाळे हा देखील या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर समोर त्यांचं संपूर्ण कुटुंबीय, मैताचं कुटुंब तिथे होतं. त्या ठिकाणी आम्ही ठेकेदाराला सांगितलं की या ठिकाणी तू त्यांना 10 लाख रुपये दे. 8 लाख रुपयाचा चेक तो त्या ठिकाणी देतो आहे, 2 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये कॅश देतो आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे की पुढील जे काही लिखापडी कायदेशीर जे वकील आहेत, जे वकील आलेले आहेत पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, ते वकिलांच्या माध्यमातून या ठिकाणी आता पूर्ण लिखापडी सुरू आहे. ते पूर्ण लिखापडीसाठी आम्ही 4 ते 5 तास या ठिकाणी थांबतो आहे, जोपर्यंत पूर्ण कंप्लीट या ठिकाणी होत नाही. आणि वरणगाव फॅक्टरीचे जनरल मॅनेजर यांना जर का अटक झाली नाही, जेलमध्ये तुरुंगात टाकलं नाही, कामगारांचं छळ थांबवा, कामगारांचं रक्त पिणं थांबवा, कामगारांचं शोषण पिळवणूक थांबवा. कामगार या ठिकाणी मरतो आहे तरी देखील तुम्हाला त्याची चिंता काळजी या ठिकाणी नाही आहे. म्हणून निष्काळजी कामचोर या जनरल मॅनेजर याने भगवान गौतम बुद्धाची बौद्ध पौर्णिमा असताना देखील कामगारांना पासेस दिले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असताना देखील त्या ठिकाणी कामगारांना पासेस दिले नाही. आणि या ठिकाणी आमचाच दलित समाजाचा कामगार या ठिकाणी मृत्यू पावला तरी 4 तास काय 5-6 तास तिथे प्रेत पडू दिलं तरी त्या ठिकाणी तो भेट द्यायला आला नाही आणि इतका उशिरा आला की याचं हे नेम नाही. म्हणून या अशा जे हुकुमशाही पद्धतीने, मनमानी पद्धतीने हा जनरल ओझा याला तात्काळ सस्पेंड करा, अन्यथा आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये 11 ठिकाणी रेल रोको आंदोलन करू आणि वरणगावलाही आणि वरणगाव फॅक्टरीलाही कामगारांचा मोर्चा नेऊ आणि वरणगावलाही रस्ता रोको आंदोलन करू असं या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय संविधान. आमचे सिंधी गावाचे सरपंच आयुष्यमान संदीप भाऊ सपकाळे, त्याचबरोबर या ठिकाणी वेलाळा गावचे ग्रामपंचायत सदस्य नितीन भाऊ आणि आमचे ॲडव्होकेट काकासाहेब चौधरी साहेब, सुप्रसिद्ध कायदेपंडित, आणि त्याचबरोबर या ठिकाणी ठेकेदार काय नाव हिरोड यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे मयत आहेत आमचे कामगार सुनील सपकाळे यांच्या मैताच्या नंतर त्यांची जे नुकसान भरपाई आहे ते तर जिंदगीभर मेलेला माणूस आहे, भरपाई होऊ शकत नाही. परंतु जनरल मॅनेजर GM Ojha याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, 307चा गुन्हा दाखल करा, त्याला जेलमध्ये टाका GMला ओझाला, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. परंतु भिरूड यांनी या ठिकाणी जे आहे माणुसकीच्या नात्याने कामगारांवरती त्यांचं किती प्रेम आहे, ती मेलेला माणूस तर परत येऊ शकत नाही, परंतु त्या परिवाराच्या मैतानंतर त्याचा जो पैसा कष्टाचा, मेहनतीचा, घामाचा, त्यांनी त्यांच्या खिशातून 10 लाख रुपये या आमच्या याला जे आहे सूरजला या ठिकाणी देत आहेत 2 लाख रुपये कॅश आणि 8 लाख रुपये, हां, तर या ठिकाणी जे 8 लाख रुपयाचा चेक आणि 20,000 रुपये देखील कॅश या ठिकाणी देत आहेत. तरी या ठिकाणी त्यांनी तो चेक आमच्या हस्ते देण्यास सांगितलेलं आहे, तरी सरपंचांनी हात लावा द्या. चेक या ठिकाणी जे 8 लाख रुपयाचा चेक या ठिकाणी देण्यात आलेला आहे त्यांना हे घ्या, या आधी चेक घ्या.
काय बोलला तू?
या ठिकाणी हा चेक वगैरे जो देण्यात आलेला आहे, तर बंद करा. तर हे चेक यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आता या ठिकाणी आम्ही इन्स्पेक्टरकडे जातो आहे आणि मनुष्यवधाचा गुन्हा त्या जीएमच्या विरुद्ध दाखल करा. त्याला जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत जगन सोनवणे आणि आमच्या 10 संघटना शांत बसणार नाही. धन्यवाद. थोडा असं असं हात लावून मी सपाट. जनरल मॅनेजर यांच्या विरुद्ध साहेब आम्ही तक्रार दिलेली आहे.